नमस्कार मित्रांनो, मी दीपक वळवी. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन. यामध्ये ऑनलाईन करताना थोडक्यात वर्णन कसे करावे. मागील व्हिडिओत आपण पायाभूत सुविधा हा अ भाग आपण पाहिलेला आहे व दुसरा भाग ब भाग हा देखील आपण पाहिलेला आहे. ब भाग होता शासन ध्येय धोरण अंमलबजावणी आणि या व्हिडिओत आपण शेवटचा भाग जो क सेक्शन दे देण्यात आलेला आहे शैक्षणिक संपादनूक याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हा क भाग आपल्याला त्रेचाळीस गुणांसाठी आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहू शकतो, पहिलं शीर्षक आहे, दुसरा कॉलम गुण आहे आणि तिसरा आहे थोडक्यात वर्णन. या ठिकाणी पहिला जो मुद्दा आहे विषयनिहाय विद्यार्थी अध्ययन निष्पत्ती साध्यता लर्निंग आउटकम पॅटनुसार या टॉपिकसाठी बारा गुण देण्यात आलेले आहे. या ठिकाणी खालील जे विवरण आहे त्याच्या आधारे आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करून घ्यायचे आहेत. पहिला मुद्दा या ठिकाणी देण्यात आलेला आहे एक पॉईंट एक, इंग्रजी विषयाचा अध्ययन स्तर स्थिती. यामध्ये अतिउत्तम चार क्रमांकाला आहे, उत्तम तीन, चांगला दोन, समाधानकारक एक आणि असमाधानकारक शून्य, चार गुणांसाठी आहे. इंग्रजी विषयाचा अध्ययन स्तर स्थिती समाधानकारक घेतलेला आहे मी, समाधानकारक एक या प्रकारात आहे. आपण आपल्या शाळेत जी स्थिती असेल त्यानुसार आपण हे घेऊ शकतो. पुढील मुद्दा आहे एक पॉईंट दोन, गणितीय क्षमतांचा अध्ययन स्तर. याच्यात देखील आपल्याला चार गुणांसाठी हे विचारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी माझी शाळा ही चांगला दोन या क्रमांकाला घेतलेली आहे. माझ्या शाळेत या स्तरावर विद्यार्थी गणिताच्या सामान्य संकल्पना समजून घेतात, परंतु जटिल समस्यांमध्ये काही त्रुटी किंवा अडचणीवर सराव सुरू आहे. या पद्धतीचं मी थोडक्यात वर्णन केलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक एक पॉईंट तीन, भारतीय एक भाषेतील अध्ययन स्तर. यामध्ये मराठी, हिंदी, गुजराती, कन्नड, तेलुगू इत्यादी भाषा या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहे. याचं देखील अतिउत्तम चार, उत्तम तीन, चांगला दोन, समाधानकारक एक आणि असमाधानकारक शून्य असं घेण्यात आलेलं आहे. चार गुणांसाठी आहे. माझी शाळा ही चांगला दोन या क्रमांकाला मोडते. विद्यार्थ्यांना भाषेची सामान्य समज आहे आणि ते वाचन, लेखन, बोलणे आणि ऐकण्याच्या मूलभूत कौशल्यात सक्षम आहेत. तथापि जटिल किंवा अचूक भाषेतील गोष्टींमध्ये सरावात आहोत.
या पद्धतीचं मी थोडक्यात वर्णन केलेलं आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक दोन, इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी ऑब्लिक उत्तीर्ण ऑब्लिक एन एम एम एस मधील उत्तीर्ण. विद्यार्थी संख्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे, यासाठी दोन गुण देण्यात आलेले आहे. याचे खालील मुद्द्यांच्या आधारे आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करून घ्यायचे आहे. या ठिकाणी पहिला मुद्दा आहे दोन पॉईंट एक, इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी ऑब्लिक उत्तीर्ण. या ठिकाणी एक गुणांसाठी विचारलेला आहे. मी थोडक्यात वर्णन केलेलं आहे. इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण नाही, माझ्या शाळेत नसल्यामुळे मी नाही असं या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. पुढील मुद्दा आहे दोन पॉईंट दोन, एन एम एम एस मधील उत्तीर्ण परीक्षा एक गुणांसाठी आहे. याचं लाँग फॉर्म आहे National Means cum Merit Scholarship. ही मे दोन हजार आठमध्ये ही शिष्यवृत्ती सुरू करण्यात आलेली आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी वार्षिक बारा हजार रुपये शिष्यवृत्ती प्रदान केली जाते आणि याची एक्झाम ही घेण्यात येत असते. ही याचं थोडक्यात वर्णन मी या ठिकाणी केलेलं आहे. एन एम एम एस मधील उत्तीर्ण विद्यार्थी नाही, माझ्या शाळेत नसल्यामुळे मी नाही असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक तीन, स्वच्छता मॉनिटरमधील मागील वर्षाची कामगिरी व चालू वर्षातील सहभाग. पाच गुणांसाठी हा आपल्याला टॉपिक विचारलेला आहे. खालीलप्रमाणे दोन मुद्दे देण्यात आले आहे. याचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. तीन पॉईंट एक, स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची मागील वर्षातील प्रभावी अंमलबजावणी तीन गुणांसाठी आहे. याचं थोडक्यात वर्णन मी पुढीलप्रमाणे केलेलं आहे. स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची मागील वर्षी वर्षातील प्रभावी अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. यात सामाजिक जागरूकता, कचरा व्यवस्थापन, कचरा संकलन, वर्गीकरण आणि पुनर्प्रक्रिया प्रभावीपणे झाली. कचऱ्याचे प्रमाण कमी झाले आहे. या पद्धतीचं मी थोडक्यात वर्णन केलेलं आहे. पुढचा टॉपिक आहे तीन पॉईंट दोन, स्वच्छता मॉनिटरमधील चालू वर्षातील सहभाग दोन गुणांसाठी विचारलेला आहे. स्वच्छता मॉनिटरमधील चालू वर्षातील सहभाग जसे की सार्वजनिक सहभाग, प्रभावी उपाययोजना आणि सुधारणा, टीम कार्यप्रदर्शन, कचरा व्यवस्थापन, स्वच्छता निरीक्षण यानुसार सहभाग आहे.
पुढील टॉपिक आहे मुद्दा क्रमांक चार, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धा यांमधील उत्तीर्ण विद्यार्थी संख्या, सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत्कृष्ट सादरीकरण स्पर्धा परीक्षांमधील यश आणि सहभाग चार गुणांसाठी आहे. या ठिकाणी खालील मुद्द्यांच्या आधारे आपल्याला फोटो या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. पुढील मुद्दा आहे चार पॉईंट एक, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत्कृष्ट सादरीकरण दोन गुणांसाठी आहे. माझ्या शाळेचा सहभाग नसल्यामुळे सहभाग नाही असे मी नमूद केले आहे. पुढील मुद्दा आहे चार पॉईंट दोन, राज्य ऑब्लिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धा परीक्षांमधील यश दोन गुणांसाठी आहे. यात देखील माझ्या शाळेचा सहभाग नाही म्हणून मी सहभाग नाही असे थोडक्यात वर्णन या ठिकाणी केलेले आहे. पुढील टॉपिक आहे मुद्दा क्रमांक पाच, विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक अध्ययनासाठी केलेले प्रयत्न तसेच शालेय स्तरावरील विविध स्पर्धा आयोजन. यामध्ये अध्ययन अक्षम विद्यार्थी, अभ्यासात मागे राहिलेले दिव्यांग मुले इत्यादी, सभाथीटपणा, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा, सांस्कृतिक आणि क्रीडा यासाठी चार गुणांसाठी विचारलेला आहे. खालील मुद्द्यांच्या आधारे आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. पाच पॉईंट एक, अध्ययन अक्षम विद्यार्थी दिव्यांग मुलांसाठी स्वतंत्र योजना दोन गुणांसाठी आहे. सदर प्रकारातील विद्यार्थी शाळेत नाही म्हणून मी असं वर्णन केलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे पाच पॉईंट दोन, सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा इत्यादी आयोजन दोन गुणांसाठी आहे. याचे थोडक्यात वर्णन मी या पद्धतीने केलेलं आहे. सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा इत्यादी आयोजन करण्यात येते. यात सर्व विद्यार्थी सहभागी होतात. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक सहा, शालेय विद्यार्थी उपस्थिती प्रमाण एक गुणांसाठी आहे. याचा देखील फोटो आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. सहा पॉईंट एकनुसार शालेय विद्यार्थी उपस्थिती प्रमाण नव्वद टक्क्यापेक्षा जास्त यासाठी एक गुण आहे. थोडक्यात वर्णन मी या पद्धतीने लिहिलेलं आहे. शालेय विद्यार्थी उपस्थिती प्रमाण नव्वद टक्क्यापेक्षा जास्त असते. पुढील टॉपिक आहे सात नंबरचा, ऐतिहासिक वस्तू जतन, वैज्ञानिक दृष्टिकोन ऑब्लिकमध्ये आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमधील उद्दिष्टे प्राप्ती करिताचे प्रयत्न आणि यश दोन गुणांसाठी आहे. खालील मुद्द्यांच्या आधारे या ठिकाणी फोटो अपलोड करून घ्यायचे आहे.
पुढील मुद्दा आहे सात पॉईंट एक, ऐतिहासिक वास्तू जतन, भारतीय सांस्कृतिक वारसाचे जतन. एक गुणांसाठी आहे. याचं वर्णन मी पुढीलप्रमाणे केलेलं आहे. भारतीय सांस्कृतिक वारसाचे जतन आणि ऐतिहासिक वास्तूंचे संरक्षण हे भारताच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक मूल्यांचा भाग आहे. भारतीय इतिहास, संस्कृती आणि वास्तुकला यांचे संरक्षण करणे हे भविष्यातील पिढ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. याचे जतन करण्यात आलेले आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक सात पॉईंट दोन, वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करण्यासाठी केलेले प्रयत्न. याचे वर्णन विज्ञान शिक्षण सुधारणा, विज्ञान कार्यशाळा आणि प्रशिक्षण, शालेय विज्ञान प्रदर्शन, संशोधन प्रकल्प, सांस्कृतिक आणि शैक्षणिक सहकार्य, नवीन तंत्रज्ञानाचा वापर, विज्ञान फिल्म्स आणि डॉक्युमेंटरी यासारखे अनेक उपक्रम शाळेत राबवले जातात. पुढचा टॉपिक आहे आठ क्रमांकाचा, विद्यार्थ्यांचा भाषाविषयक क्षमतांची स्थिती. चार गुणांसाठी आहे. याचे देखील खालील मुद्द्यांच्या आधारे फोटो अपलोड करून घ्यायचे आहे. आठ पॉईंट एक, भाषण क्षमता एक गुणांसाठी आहे. वर्णन आहे पुढीलप्रमाणे. विद्यार्थ्यांच्या भाषाविषयक क्षमतांची स्थिती तपासण्यासाठी विविध भाषिक कौशल्यांचा आढावा घेतला जातो. भाषण क्षमता चांगली आहे. या पद्धतीचं मी वर्णन केलेलं आहे. पुढील आहे आठ पॉईंट दोन, वाचन क्षमता एक गुणांसाठी आहे. वाचन क्षमता चांगली आहे. थोडक्यात वर्णन मी या ठिकाणी केलेलं आहे. आठ पॉईंट तीन, लेखन क्षमता एक गुणांसाठी आहे. विद्यार्थ्यांचा लेखन क्षमतेचे मूल्यांकन करताना स्पष्टता आणि अचूकता, शुद्ध लेखन आणि व्याकरण, संरचना आणि शैली या सर्व घटकांचा विचार केला जातो. लेखन क्षमता चांगली आहे. हे मी थोडक्यात वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. पुढील मुद्दा आहे आठ पॉईंट चार, गणितीय क्रिया एक गुणांसाठी आहे. या ठिकाणी मी वर्णन थोडक्यात केलेलं आहे. गणितीय क्रिया चांगल्या पद्धतीने करतात. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक नऊ, क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य कंसामध्ये आहे पुरस्कार. यामध्ये तालुका, जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय इत्यादींसाठी हे विचारलेलं आहे. पाच गुणांसाठी आहे. खालील मुद्द्यांच्या आधारे आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करायचे आहे. नऊ पॉईंट एक, तालुका स्तर एक गुण आहे. माझं वर्णन आहे तालुका स्तर सहभाग नाही. माझ्या शाळेचा सहभाग नसल्यामुळे मी या ठिकाणी सहभाग नाही असे नमूद केले आहे. आपल्या शाळेचा सहभाग असेल तर तसं या ठिकाणी तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. नऊ पॉईंट दोन, जिल्हास्तर एक गुणांसाठी आहे. जिल्हास्तर सहभाग नाही. नऊ पॉईंट तीन विभाग स्तर एक गुणांसाठी आहे. विभाग स्तर सहभाग नाही. पुढे आहे नऊ पॉईंट चार राज्यस्तर एक गुणांसाठी आहे. राज्यस्तर सहभाग नाही. नऊ पॉईंट पाच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तर एक गुणांसाठी आहे. याचा देखील राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तर सहभाग नाही. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक दहा. इयत्तानिहाय शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची मागील वर्षातील अध्ययन संपादनोक पातळी स्तर तसेच इयत्ता दहावी ऑब्लिक बारावी ऑब्लिक इयत्ता पाचवी ते आठवी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात टिकवून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न दोन गुणांसाठी आहे. खालील दोन मुद्द्यांच्या आधारे आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करायचे आहेत. दहा पॉईंट एक मागील वर्षातील अध्ययन संपादनोक पातळी सत्तर टक्के स्तर एक गुणांसाठी आहे. थोडक्यात वर्णन पुढीलप्रमाणे. मागील वर्षातील अध्ययन संपादनोक पातळी सत्तर टक्के स्तर संपादन करण्यात आलेले आहे. दहा पॉईंट दोन इयत्ता पाचवी आठवी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात टिकवून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न उपचारात्मक अध्ययन एक गुणांसाठी आहे. वर्णन केलं आहे मी. व्यक्तिगत शैक्षणिक समर्थन, अतिरिक्त अभ्यासक्रम आणि पुनरावलोकन, प्रेरणादायक कार्यशाळा, पालकांचा सहभाग, समस्या निराकरण, प्रगत तंत्रज्ञानाचा वापर यासारखे प्रयत्न करण्यात आले आहे. पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक अकरा. विविध शिष्यवृत्ती ऑब्लिक सानुग्रह अनुदान ऑब्लिक शैक्षणिक सवलत योजनांचा विद्यार्थ्यांना मिळालेला लाभ दोन गुणांसाठी हा आपल्याला देण्यात आलेला आहे. खालील ज्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. पुढील मुद्दा आहे अकरा पॉईंट एक दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती, कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती, भाषा विकास, संस्कृत शिक्षण, माध्यमिक शाळांसाठी भारत सरकारची शिष्यवृत्ती, तसेच राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना, दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना परीक्षा फी माफी प्रतिपूर्ती योजना, जिल्हा बालभवन योजना, P T C oblique S T C माजी सैनिकांच्या मुलांना शैक्षणिक सवलत, समाज कल्याण विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या योजना, तसेच बार्टी, सारथी, आदिवासी विकास विभाग इत्यादी शिष्यवृत्ती योजनांचा विद्यार्थ्यांना मिळालेला लाभ दोन गुणांसाठी आहे. या ठिकाणी मी थोडक्यात वर्णन या पद्धतीने केलेलं आहे. शासनाने निर्गमित केलेल्या सर्व योजनांचा आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना ज्या योजना लागू आहेत त्या सर्व शिष्यवृत्ती योजनांचा किंवा सवलती विद्यार्थ्यांना याचा लाभ हा देण्यात येतो. या पद्धतीने मित्रांनो, मी माझ्या परीने थोडक्यात वर्णन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.